आमचे वाघ उपोषणाला बसले आहेत आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत आंदोलन अन्याय आं झाला तर अशाच पद्धतीनं सुरू राहायचं असं म्हणतात मग ते काय करणार आहे तेच सांगतो ना मी काही लोक लिहित फेसबुकला सोशल मीडियाला संविधानाचं आंदोलन वडिवत पहा अमक्याचं आंदोलन पहा पगार पगार वाघ रस्त्यावर उतरायला लागला की हो, तो जो घरात पाहणार मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा मारे दंगर तो शंभर टक्के धनगर घरी मराठ्यात आणि दंगरात हे त्याचं कामच दंगर बांधवांनाच माझी विनंती तुमच्या नेत्याला जर समजून सांगा तुमचं आरक्षण तुम्ही मागा याच्या आधी लागू नका विनाकारण हे चिघळीणारे ती चिगळू देऊ नका शेवटी निर्णय तुमचा आहे शेवटी आता त्याचे वाघ आहे तर आमचे कुणीतरी असतीलच ना शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली आमचे वाघ आहेत रस्त्यावर उपरणारे तो उतरायची तुला हे एव्हा महाराष्ट्राला माहिती माहितीये तू दंगल घडून आणणार आहे त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांगतो हे छगन भुजबळ जाती वाद केला येऊन त्रास होऊन मग सांगतो तुला त्याला काय बोलावं हे कळत नाही तो सारखं काहीतरी बोलत तुला काय कळत आहे तुला काय कळत आहे संविधानाच्या पदावर बसतो उपोषण बसितो आंदोलन बसितो आम्ही शांततेने आंदोलन बसलो तर सभा काय घेतो त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत वाटण्या केल्या तू असं म्हण तू तोडीन म्हण एक जण पाय तुडील म्हण एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं हे वाटून दिलेत तिने पाडले मी हे बोलणार मला सरकारचं बंधन हे मी संविधानाच्या पदावर बसलोय मला बोलता येत नाही तुम्ही बोला का चाकच मी हाय तुमच्या मागे असं वाटण्या पाडून देतोय इतका तर त्याला काय करते ते कोणतं शान आहे स्वतःला शाळेत समजित असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या परत संपले तुम्ही मी सत्य दे सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो तुम्ही फक्त तिकडं म्हणा काय आंदोलन आहे आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे आमच्याकडे मुख्यमंत्री आला की त्यांच्याकडे आलं पाहिजे बोलायचं सांगत होतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं मी आपोआप दाबाव आणतो मी आपले पडडेले भिडेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो मग तेवच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठा आहे माना मग तसं म्हणलं की मला जवळ करते काय निय तो मला जवळ करते ना मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईल मग तुमची इज्जत वाढत तुमची किंमत वाढत तुम्ही नवीन नेते तयार होता मी तर काय आता हाहीच तुमच्या मागे खंबीर सत्य असलं सांगत आहे ती आणि त्या सांगत तर लाज वाटली पाहिजे त्याला वाटतं की मला कोण माहीत होतं लाज वाटली माहिती खरं त्याला काय सांगतो आपण आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो त्यांच्यावर आरोप करायला लावतो परत ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो